भारतीय स्टेट बँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था नंदुरबार मार्फत हजारो बेरोजगारांना रोजगार. विकास मंत्रालय, भारत सरकार, महाराष्ट्र शासन आणि लीड बँक यांच्या संयुक्त उपक्रम माध्यमातून भारतीय स्टेट बँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था नंदुरबार मार्फत हजारो बेरोजगारांना रोजगार, युवक युवतींना मोफत प्रशिक्षण देण्यात येत असून दरमहा विविध विषयांवर प्रशिक्षण देण्यात येतं. सदरील प्रशिक्षण निवासी असून जेवणाची, राहण्याची उत्तम प्रकारे सोय सुविधा करण्यात आली आहे. या जिल्ह्यातील बेरोजगार तरुण तरुणींना आपली रुची असलेल्या विषयावर प्रशिक्षण घेऊन आपली आर्थिक परिस्थिती सुधारू शकतात. यात अठरा ते पंचेचाळीस वय वर्ष मर्यादा वयोमर्यादा असून कमीत कमी आठ पास झालेला असावा. याच विषयांवर भारतीय स्टेट बँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था नंदुरबार येथील कार्यक्रम समन्वयक गिरधर बैसाणे यांनी काय आवाहन केले ते बघूया. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, नंदुरबार.
मी गिरधर बैसाने, भारतीय स्टेट बँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था नंदुरबार येथे कार्यक्रम समन्वयक म्हणून कार्यरत आहे. आमची ही जी ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था आहे, ही संस्था ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि भारतीय स्टेट बँक यांच्या संयुक्त विद्यमाने ही संस्था कार्यरत आहे. या प्रशिक्षण संस्थेत मोबाईल दुरुस्ती, photography, two wheeler mechanic, electronic अवजारे रिपेअरिंग, साहित्य रिपेअरिंग, तसंच महिलांसाठी शिवणकाम, ब्युटी पार्लर, ज्यूटपासून वेगवेगळ्या पिशव्या तयार करणे, तसेच पुरुषांसाठी मेन्स पार्लर असे प्र प्रशिक्षण आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील जे सुशिक्षित बेरोजगार युवक युवती आहेत, ज्यांचं शिक्षण कमीत कमी आठवी झालेलं आहे, परंतु त्या सुशिक्षित बेरोजगाराला कुठल्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध झालेला नाही, अशा सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी असतील त्यांना आम्ही स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण त्या ठिकाणी देत असतो. हे प्रशिक्षण सहा दिवसापासून तर तीस दिवसापर्यंतचे असतात. या प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्ष प्रशिक्षणाला प्रवेश घेतल्यानंतर सुरुवातीला त्यांना welcome kit दिलं जातं. त्याच्यानंतर त्यांची जे प्रशिक्षणासाठी लागणारं साहित्य आहे ते सर्व साहित्य यांना विनामूल्य दिलं जातं. कुठल्याही प्रकारची फी ही <clears throat> संबंधित प्रशिक्षणार्थ्यांकडून घेतली जात नाही. तर ह्या प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घ्यायचा असेल तर तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की डॉक्युमेंट्स काय काय लागतात, तर त्याच्यासाठी आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, दारिद्र्यरेषेचा दाखला आहे आणि पाच पासपोर्ट साईज फोटो आणि शाळा सोडल्याचा दाखला, अशी चार ते पाच डॉक्युमेंट्स जर तुम्ही आणून दिले तर आपण त्या ठिकाणी ऍडमिशन ही करत असतो.
त्याचबरोबर मला इथे सांगायला थोडासा आनंद होत आहे की आम्ही आतापर्यंत जवळजवळ साडेसात हजार युवक युवतींना स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्याच्यापैकी जवळजवळ साडेचार ते पाच हजार जे युवक युवती आहेत ते स्वतःचा व्यवसाय त्या ठिकाणी करत आहेत. आमचा प्रशिक्षणाचा जो प्रगतीचा जो रथ आहे हा अविरत सुरू आहे. आमच्या या प्रशिक्षण संस्थेत जे मुलं इथून शिकून गेलेले आहेत त्यांनी अगदी छोट्यातल्या छोट्या भांडवलातून आपला व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. हे सर्व आमचे संस्थेचे संचालक माननीय श्री गणेश पठारे सर यांच्या मार्गदर्शनाने सर्व या ठिकाणी सुरू आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाने आणि त्यांच्याच पुढाकाराने आम्ही आमची आर सी टी ही डिजिटल आर सी टी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. त्या अंतर्गत आम्ही आमच्या एक क्लासरूम मध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड हा या ठिकाणी बसवलेला आहे की येणारा जो प्रशिक्षणार्थी आहे याला आपण नुसतं व्हाईट बोर्ड आणि मार्कर एवढ्या पुरतं प्रशिक्षण न देता त्याला आपण इंटरॅक्टिव्ह पद्धतीने म्हणजे नाविन्यपूर्ण असं प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न आमच्या संस्थेचे संचालक माननीय श्री गणेश पठारे सर यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि एक क्लासरूम आम्ही पूर्णतः डिजिटल केलेला आहे. दुसरा क्लासरूम आम्ही प्रोजेक्टरद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देत असतो. इथे राहण्याची अगदी सुसज्ज अशी व्यवस्था आहे. इथे राहणं, खाणं, प्रशिक्षण हे पूर्णपणे या ठिकाणी विनामूल्य आहे. कुठल्याही प्रकारची फीज आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी संस्थांमध्ये मोफत सांगितलं जातं, परंतु छुप्या पद्धतीने म्हणा किंवा इतर फीच्या माध्यमातून पैसे वसूल केले जातात, परंतु आमच्या या प्रशिक्षण संस्थेत कुठल्याही प्रकारची फी या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांना द्यायची गरज नाही. म्हणून मी आपल्या या लोकप्रिय अशा चॅनलच्या माध्यमातून नंदुरबार नंदुरबार ग्रामीण भागातील जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना आव्हान करू इच्छितो की त्यांनी आपल्या या प्रशिक्षण संस्थेत प्रवेश प्रवेश घेऊन.